आज मी तुम्हाला तीन प्रकारचे भजी बनवून दाखवणार आहे. बटाटा भजी, मिरची भजी, कांदा भजी. तर त्यासाठी बेसन पीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, हळद, मीठ, मिरची पावडर, ओवा घेतलाय आणि बटाट्याचे काप करून घेतलेत. मिरची अशी मधनं काप करून चिरून घेतली आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. मिरची पावडर घालूया 2 चमचे, 3 चमचे मिरची पावडर घालूया. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि ओवा घालूया. ओवा थोडासा चोळून घालूया. आणि हे मिक्स करून घेऊया. पीठ आपण भिजवून घेऊया. पीठ सोडा घालूया चिमूटभर. आणि आता हे पीठ आपण मळून घेऊया. बघा, पीठ आपलं मळून झाले. तर आता आपण कोथिंबीर कट करून घालूया. अशी बारीक बारीक कट करून घेऊया. तेल ओतूया तळण्यासाठी. तेल तापतंय तोपर्यंत आपण या मिरचीला मीठ लावून घेऊया थोडं थोडंसं. तर आता आपण बटाटे भजी तळून घेऊया. भजी आता आपण दुसऱ्या साईडने तळून घेऊया.
बघा, हे भजी आपले तळून झाले. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. बटाटा भजी झाले, तर आता आपण मिरची भजी बनवायला घेऊया. मिरची पिठामध्ये बुडवून अशी तेलात सोडून घेऊया. मिरची भजी आता आपण दुसऱ्या साईडने तळून घेऊया. मिरची भजी पण झालेत आता आपले तळून. आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. कांदा भजी बनवायला घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया. बघा, हे मिक्स करून घेतले कांदा टाकल्यानंतर. तर आता आपण भजे करून घेऊया ह्याचे पण कांदा भजी. भजी आपले तळून झालेत कांदा भजी पण. तर आता आपण हे पण काढून घेऊया कांदा भजी. बघा, आपले मिरची भजी, बटाटा भजी, कांदा भजी तयार झालेत.